राहुरी फॅक्टरी येथील कराळेवाडी परिसरामधील सुनील विश्वासराव यांच्या घरालगत असणाऱ्या बाथरूमच्या दुरुस्तीचं काम करत असताना कामगाराच्या अंगावरती बाथरूमचा स्लॅब कोसळून ढिगाऱ्याच्या खाली दबल्यामुळे राहुरी फॅक्टरी येथील सुरेश दशरथ सोनटक्के हा तरुण गंभीर जखमी झालाय. खाजगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. सकाळी 9च्या दरम्यान कामगार मजूर सुरेश सोनटक्के हा दुरुस्तीचं काम करत असताना बाथरूमचा स्लॅब कोसळला. त्यावेळी तो स्लॅबच्या खाली दबला गेला. स्थानिक तरुणांनी तातडीनं मदतीसाठी या ठिकाणी धावाधाव सुरू केली. जेसीबीच्या साहाय्यानं आणि स्थानिक तरुणांच्या मदतीनं तब्बल 1.5 तासांच्या प्रयत्नांनंतर सुरेश सोनटक्के याला बाहेर काढण्यात आलं. मात्र सुरेश याच्या पायास गंभीर दुखापत झाली आहे. त्याला पुढील उपचारांसाठी साई प्रतिष्ठानचे रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीनं खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. यावेळी प्राध्यापक सुधाकर कदम, अभि सांगळे, आशू सांगळे, रामेश्वर तोडमल, संदीप शेळके, दिलीप तनपुरे, अक्षय कुऱ्हाडे, रितेश तनपुरे, अर्जुन आडागळे तसेच शुभम वास्कर, प्रणय भोसले, बाळू विश्वासराव, निलेश त्रिभुवन तसेच शरद साळवे, सूरज खरात, मयूर कदम, प्रशांत शिंदे, गोरख नरोडे आदींनी मदतकार्य केलं आहे. देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक इमारती जीर्ण झाल्यात, धोकादायक झाल्या आहेत. मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी तात्काळ स्ट्रक्चर ऑडिट करावं अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी factory. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.